तर हे मंडळी, कसा आहेसा, बरा आहेसा? तर कालचा व्हिडिओ आपण लोकांनी खूप पसंत केला, त्याबद्दल धन्यवाद. खरं व्हिडिओ पण तसा होता, कारण की दुर्गा माताचं सगळं आपण त्यात दाखवलं की आमच्या मंडळाची दुर्गा माता कशी आहे, काय आहे, सगळं छान झाले ते दुर्गा माताचं डेकोरेशन पण. आणि काल आमच्या इथं महाप्रसाद पण होता, तर त्याचे पण काहीतरी फोटो किंवा काही व्हिडिओ आता तुम्हाला बघायला भेटतीलच. तर आमचे आज पण त्याच्या रिलेटेडच व्हिडिओ आहे, तर बघा आणि आम्हाला सांगा की हा पण व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला. तर चला व्हिडिओ बघूया.
हे फायर ग्रुपचे बिल्ले आणलेले आहेत आणि अशा प्रकारे लावलेले आहेत. पहा, हे घ्या आरती. आणि इथे सवासणीच्या लहान मुलींच्या ओट्या तयार करून घेतलेल्या आहेत. पीस, ओटी, गजरा वगैरे सगळं मस्त. आमची देवी तयार झालेली आहे. इथे महाप्रसादाचा प्रसाद सुद्धा झालेला आहे. पहा, सगळेजण आरतीसाठी तयार झालेले आहेत. पहा, चला, ननंद भाऊजाई आहेत तयार आरतीसाठी, सगळेजण आलेले आहेत आणि <laughs> आरतीची वेळ झाली आहे. चला सगळ्यांनी आरती म्हणूया. आणि छोटंसं बाळ सुद्धा आलेलं आहे. सुरमंथनी सुरवर ईश्वरवर दैतारक संजीवनी ती झालेली आहे आणि आता कवारणींना जेव घालणार आहोत. 9 कवारणी सवासणी म्हणून घालतात, 9 रूपाच्या 9 देवी म्हणून. तर इथे सगळ्या जणी बसलेल्या आहेत आणि हे सगळ्या जणी बघा, आणि इकडे पण आहेत आणि ही सवासणी म्हणून बसली आहे.
ही आमची आहे लुडबुडे बघा. एवढं मेकअप केला होता खरंच, सगळा मेकअप घालून आता सगळं काढून हातात घ्यायचं चाललेलं आहे. पालू लक्ष पण नाही आहे तिचं.
धनो इथं बाहेरच असेल जेवायला, कुणाचं वाढत असेल बघ.
लाईट आता आली आहे. पापड आहे का तुला देऊ? तुला हे कोणाला पाहिजे भात? तुला बस झालंय.
मी देऊन देतो वाटलं आणि झालं की ठेवतो, राहिलं की पोरींचं होऊ दे. हे बघा, पोरीं झालं की वतून आणि ठेवून येतो. अगं बघ की तिथं.
तिला गळ्यातलं आवडलंय बघ, काढून दे घालायला. है ना पलक?
तर आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी माजी उपमहापौर भोपाल शेट्टी साहेब आणि त्यांचा मुलगासुद्धा आला होता. तर खूप बरं वाटलं मंडळाला, त्यांचा सत्कार आम्ही इथे केलेला आहे. तसेच आमच्या मंडळातील वेगवेगळ्या सदस्य म्हणजे आमचे जे सदस्य आहेत ज्यांनी खूप कष्टाने काम केलेलं आहे, गणपतीत म्हणा किंवा नवरात्राच्या दिवसांमध्ये म्हणा, तर त्यांचाही सत्कार केलेला आहे. कारण की त्या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी खूप कष्टाने काम केलेलं आहे आणि या सगळ्यांचा सत्कार आमच्या मंडळाच्या महिला मंडळ यांनी केलेला आहे.
काढले की आम्ही सगळे मंडळाचे एका कडेला उभारलोय आणि तिकडे सगळं मंडळाच्या इथं गर्दी झालेली आहे जेवणासाठी. भोपालची
ओमक्या फोटो काढला.
थोडंच ताटामध्ये घ्या. हात.
मंडळाचा नवीन मेंबर आहे, तर त्याला मस्त असा फुल देऊन सत्कार करायचं चाललेलं आहे. पण न्यू मेंबर आता सध्या झोपेत आहे, स्वप्नात आलेला आहे. होय, पहिलं पाऊल. खरं तर देवीच्या आशीर्वादानेच आमचा मेंबर वाढलेला आहे. अभिनंदन.
रोहित पोळ.
मंडळाचा नवीन मेंबर आहे, तर त्याला मस्त असा फुल देऊन सत्कार करायचं चाललेलं आहे. पण न्यू मेंबर आता सध्या झोपेत आहे, स्वप्नात आलेला आहे. होय, पहिलं पाऊल. खरं तर देवीच्या आशीर्वादानेच आमचा मेंबर वाढलेला आहे. अभिनंदन. आरती, या की तू पण.
ताट कुणीही
हसा हसा.
प्रणव चव्हाण.
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? आवडला ना? आवडलाच पाहिजे. तर चला, आजचा व्हिडिओ हा इथंपर्यंतच होता. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.